पुन्हा कुस्ती लागली जाणार नाही.
हा बघा.
राजू वाघमारे बेंडगाव पाटा, रोहन गाडगे होळ, सातशे रुपये कुस्ती लागलेली आहे. चला पैलवान कपडे काढून मैदानात या.
अय मुजमोले कुठे गेला? मुजमोलेच्या हातात एक माईक. अय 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 ऋषी, अय ऋषी इकडे.
महादेव मुजमुले, चला पंच कमिटी बोलावितात. महादेव मुजमुले,
अय कपडा लाव लवकर, लावून याची कोणा संग टाकायची?
आर्यन गायकवाड पैलवान एक हजार रुपयावरती फिरतोय. आर्यन गायकवाड एक हजार रुपयाची कुस्ती. पैलवान लवकर जर उठला नाही तर कुस्ती लागली जाणार नाही. पंच कमिटीचा निर्णय.
ज्या कुस्त्या जोडल्या होत्या त्या पैलवानाच्या कुस्त्या लागणार नाहीत. आता कुस्त्या नवीन जोडल्या जातील. ताबडतोब मैदानावरती या. ती चिठ्ठी हरपलेली आहे तरी पैलवानांनी नोंद घ्यावी. चला पैलवान, नवीन कुस्त्या जोडल्या जातील, कुस्त्या लागल्या जातील, वेळ कमी आहे. पवन मुंडे जवळा, आर्यन गायकवाड कोथरूड, एक हजार रुपयाची कुस्ती लागते. चला पैलवान, कपडे काढून मैदानात या. बोलायचं का? I M Shaikh, I N Shaikh पैलवान मैदानात या. I N Shaikh, चला मैदानावरती या. ऋषी मेंढके मैदानावरती या. ऋषी मेंढके, I N Shaikh. खासबाग तालीम परभणी, जुनद वस्तादचा पटा वैभव खटिंग दोन हजारावरती फिरतोय, जोड मागतोय. मुन्ना चौरे त्याला घेऊन फिरतोय. दोन हजारावरती कुस्ती. वैभव खटिंग.
परभणी तालीम.
विठ्ठल गायकवाड बसून चालणार नाही, कुस्ती करायची आहे. इकडे रोशन जाधव तेलगावचा पैलवान राजेभाऊ मुंडे आला असेल तर मध्ये या. तळेगावचा राजेभाऊ मुंडे आलाय का?
वैभव कटिंग दोन हजारावरती मुन्ना चौरे त्याला घेऊन फिरतोय मैदानावरती.
ते पा
ऋषी मेंढके मैदानात या.
नेमलेल्या कुस्त्या ज्याला ज्याला पुकार केली लगेच ताबडतोब मध्ये यायचं. राजेभाऊ मुंडे तळेगावचा, तळेगावचा Rajebhau Munde. Welcome to wrestling ground. ज्याला मानाने स्वाभिमानाने अभिमानाने बोलवलं जातं त्याला पैलवान म्हणतात. वाह.
रोहन गाडगे खणखणीत दंडवाज होऊन परती स्पर्धेला आव्हान. रोहन गाडगे यांचा जोडीदार मैदानात या. रोहन गाडगे.
विठ्ठलनी कब्जा घेतलेला. विठ्ठल पंचाचा ऐकावं लागताय. विठ्ठल पैलवान लय मोठं व्हायचं आपल्याला.
सागर पैलवान मैदानावरती या. सागर पैलवान, सागर कदम मैदानावरती या. चला.
दोन हजार रुपयाला वैभव कटिंग परभणीचा वस्ताद सुनीत भाई यांचा पठ्ठा मुन्ना चौरे यांच्या हातामध्ये आहे.
अरे कशाला त्यात सांग नका दुसरा पोर गेला गांड काय काय
विठ्ठल कुस्ती सुटणार नाही आता.
कशाला आंदोलन काय बी
विठ्ठलनी कब्जा घेतलेला. विठ्ठल पैलवान परळीचा वस्ताद नितीन मुंडे यांचा पट्टा कब्जा घेतलेला.
त्याला हाबूची शिकेल नाही का वाटतात ना
दोन कुस्त्या चालू आहेत. रोहन घाडगे पैलवान आखाड्यावरती आलेला आहे. मैदानाला रंगत येणार आहे. कुस्ती माझी माता, कुस्ती माझे पिता,
वैभव कठीण आणि मुन्ना चौरे यांची कुस्ती लागत आहे.
बहीण भाऊ जुळता कुस्ती माझी.
दोन हजार रुपये.
ठीक आहे ना, नाम लिखे घ्या.
हो दादा.
चला मुन्ना चौरे कपडे काढा.
आणि कुस्ती लागते शिवम पैलवान होळचा वस्ताद स्वर्गवासी मधुकर खाडे वस्तादचा पठ्ठा,
आमिर शेख जावळा, आमिर शेख जावळा.
आमिर शेख जवळ्याचा वस्ताद माऊली गोरे वस्तादचा पठ्ठा. अशी कुस्ती लागते. हमीद भाई पठाण शबास आहे.
हे पहा परळीचे पैलवान, तुम्ही मागे बसू नका, आता मध्ये या. जेवढे परळीचे पोरं आलेत पैलवान मंडळी, पुन्हा म्हणतात मला तिकटाला पैसे द्या. एक रुपया कोणाला भेटणार नाही. कुस्ती करावं लागणार आहे, मागे बसू नका. हो, जेवढे लांबून पैलवान आलेत लवकर या. बरोबर आहे, वेळेचं भान असू द्या म्हणतात हमीद भाई पठाण. चला माग बसूच नका आता. शबास आहे. पलीकडल्या कुस्तीवरती समाज वसतात पंचायत. तीन कुस्त्या चालू आहे. विठ्ठल गायकवाड दोयरी पटाला लागलेला आहे. रोहन गाडगे आकड्यावरती गुरगुरायला लागलाय. लागलेल्या कुस्त्या पैलवान आर्यन गायकवाड मध्ये यायचे ताबडतोब. चला पवन मुंडे आपण ताबडतोब आकड्यावरती या. येतोय का पवन मुंडे? वा, शबास आहे.
सागर काळे मैदानावरती या. सागर काळे पैलवान चला.
येतोय का पवन मुंडे? वस्ताद भंजास खंडळे यांच्या हातामध्ये रोशन जाधव एक हजार रुपये नावाला फिरायला लागलाय आणि कुस्ती लागते. राजू वाघमारे पेंडगाव पटेला सराव करतो. गुरुवारी वस्ताद बाळू कोरडे वस्तादचा पट्टा आणि रोहन गाडगे हात वरती पालीला सराव करतो. कदम वस्तादचा पट्टा, बंडू कदम वस्तादचा पट्टा.
वा, खणखणीत दंड वाजवून आव्हान. कुस्ती चालू झाली. दंड ठोकल्या गेले. मर्दाला मर्द भिडला, सलामी झडली, दंड ठोकल्या गेले. मातीशी इनाम राखून कुस्ती करायची असते पैलवान, म्हणून सलामी असते. कुस्ती हा ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हा सर्वांगीण महाराष्ट्राचा विकास. जे का राजीने गांजिले त्याशी म्हणीजे आपुले, तोची साधू वळखावा देव ते तेची जाणावा. अशी पंढरी कुस्तीची फुले पिंपळगाव मध्ये रंगलेली आहे.
पवन मुंडे,
पवन मुंडे हात वरती करा.
आर्यन गायकवाड.
हरियन गायकवाड हात वरती करा. एक हजार रुपयाची कुस्ती आहे. गणेश पवार मैदानावरती या.
थोडं
रोशन जाधव
बघण्यासारख्या कुस्त्या जोडल्या.
मैदानावरती उभा आहे.
तीन कुस्त्या चालू आहे. सलामीला आर्यन गायकवाड आक्रमक झालेला.
वाह,
हो,
आर्यन गायकवाड थांबतच नाही, थांबणे त्याच्या रक्तात नाही. वाह, सलामीला कब्जा घेतलेला आर्यनना पवन मुंडेवरती. हो, कुस्तीचा नाद लागतो. वाह, बाहेरून कुणी बोलूच नका. पैलवान Sagar Kadam, welcome to wrestling ground. आपल्याला पैलवान वस्ताद बोलवतात, आपण मध्ये या. वाह, हो हो, बोले पोकळ गिस्सा मारला होता. पंचाचा निर्णय अंतिम असतो. रोहन गाडगे सोडून द्यायचं नाही, दाबून धरायचं. हे फुले पिंपळगाव इथं कुणाचं काही चालत नाही. वाह, शबास आहे. इकडे एका गोऱ्या गोमट्याने कब्जा घेतलेला आहे. मधुकर वस्ताद खाडे यांचा पट्टा आहे तो. मधुकर वस्ताद खाडे एक कुस्तीमधला देव माणूस आपल्याला सोडून गेला. वाह, त्याला देखील भावपूर्ण श्रद्धांजली या कुस्ती मैदानाच्या वतीनं. वाह, शबास आहे. आर्यननी कब्जा घेतलेला आहे.
कुस्तीची पंढरी फुले पिंपळगाव मध्ये रंगलेली आहे. कुस्तीची पंढरी, पंढरपूरला जसा साधू संतांचा मेळा भरतो तसा इथं पैलवानाचा मेळा भरलेला आहे.
पैलवान आयन शेख आकड्यावरती फिरतोय दिंदुडचा. वस्ताद गुरुवर्या महबूबाई शेख यांचा नाथू आकड्यावरती फिरतोय. आयान शेख, त्या पोराला जोड पाहिजे. आर्यननी कब्जा घेतलेला आहे. भले भले भले,
कलाजांग म्हणतात.
रोहन गाडगे तो
कलाजांग मध्ये खोकला
आणि कुस्ती लागली.
बच गयो.
पैलवान अयान शेख हातोतीकर आयान शेख दिंदूरचा आणि समाधान काळे.
वाह,
एक हजार रुपये मला कपडे काढा पोराव.
समाधान काळे चिंचोली,
अर्धा खरी रंगत येणारा काळे वस्ताचा चिरंजीव येतो.
राजेभाऊ काळे यांचा चिरंजीव आणि आमचे गुरुवरे महबूब वस्ताद यांचा नातू.
हो, बरोबर आहे.